नमस्कार, मी सुगंधा, सुगंधा रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणात मस्त अशी गरमागरम खान्देशी खिचडी बनवणार आहोत. नेहमीच्या खिचडीपेक्षा ही खिचडी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्यामुळे ही खिचडी खायला खूप जास्त खमंग आणि चविष्ट लागते. तर लगेच आता आपण ही खिचडी बनवायला सुरुवात करूया. खिचडी करण्यासाठी आपण इथे 1 कप तांदूळ घेणार आहोत. तर इथे मी रोज वापरते तेच तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे आणि पाणी घालून हे तांदूळ आणि डाळ आपण 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. खिचडी करण्यासाठी आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 3 मोठे चमचे तेल घालूया. तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू लागली की 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे पण छान गरम झाले की नंतर 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्ता छान परतून घेतल्यानंतर 2 मिरच्या मधून चिरून घालूया आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आता इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला होता तो घालूया आणि परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तांबूस करायचा नाही, मध्यम गॅसवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मी 3 ते 4 मिनटं परतून घेतला. आता एक मोठा टोमॅटो चिरून घातला आहे. हे सगळं आता व्यवस्थित परतून घ्यायचं. यानंतर इथे आपण 2-3 चमचे शेंगदाणे घालायचे. तर या खिचडीमध्ये शेंगदाणे पण घालतात आणि यामुळेच ही खिचडी खायला खूप छान लागते. आणि एक मोठा बटाटा सालासहित चिरून घातलेला आहे. आता छान मध्यम गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी 3 ते 4 मिनटं परतून घेतलं. आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि परत एखादा मिनटं हे मसाले परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसालेसुद्धा व्यवस्थित परतले जातात. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता इथे आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. यानंतर यामध्ये तांदूळ घालूया आणि या मसाल्यांसोबत चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस कमी ठेवूनच चमच्याने बुडापासून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता पाणी घालायचं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली होती. त्यासाठी 3 कप मी पाणी घातलं आहे. पाणी मी गरम करून घातलेलं आहे. पाणी घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा तांदूळ कुकरच्या बुडाला चिटकून राहतात.
तर चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती ती घालूया. आत्ता याला एक छान खळखळून उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. तर बघू शकता खूप छान असा खिचडीला रंग आलेला आहे. आता कुकरचे झाकण लावून कुकरची 2 शिट्टी करायची आहे. तर इथे 2 शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंद करून कुकर खाली काढून घेतलेला होता. कुकर आता पूर्ण थंड झालेला आहे. तर झाकण काढून बघूया. एकदम मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. सुगंध पण खूप छान येतोय. आता पुन्हा थोडी कोथिंबीर घालते आणि यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी गरमागरम खिचडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने खिचडी बनवून खाऊन बघा, खायला खूप छान लागते. आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.